मराठी सिनेसृष्टीतील गोड चेहऱ्याची अभिनेत्री मृणाली देशपांडे. 3 डिसेंबर 2016 रोजी व्यावसायिक स्वप्नील राव यांच्याशी मृणाली विवाहबद्ध झाली होती. मृणाली आणि स्वप्नील यांच्या लग्नाचा सोहळा हा डोळ्याचे पारणे फेडणारा होता. पेशवाई थाटात दोघे लग्नबेडीत अडकले होते. त्यांच्या लग्नापूर्वी मेहंदी आणि संगीत सेरेमनी आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या लग्नाला मराठी इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली होती. ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये अनेकदा हिरो हिरोईन एकत्र काम करत आहेत व त्यांचे एकमेकांवर प्रेम होते आणि त्यांचे लग्नही झालेले पाहायला मिळते. मृणाली आणि स्वप्नील यांनी मात्र अरेंज मॅरेज केलं. आता अरेंज मॅरेज म्हटल्यानंतर लव्ह स्टोरी नसते असे कोणी सांगितलं आहे? मृणाली आणि स्वप्नील यांच्यातही अशी एक खास स्टोरी आहे. आपण दोघे एकमेकांसाठी बनलेलो आहोत ही जाणीव त्या दोघांनाही झाली होती आणि सुरू झाली त्यांची लव्ह स्टोरी. पण तो क्षण नेमका कसा होता हे त्या दोघांनीही लग्नाच्या एका खास व्हिडिओत सांगितले आहे. या दोघांनी त्यांच्या भेटीचे, एकमेकांना पसंत करण्याची पूर्ण माहिती शेअर केलेली आहे. एक दिवस स्वप्नील घरात होता. त्याचे वडील एकदम आनंदाने त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, मला सून भेटली आहे. ती खूप गोड आहे. तू एकदा तिला भेटून घे. स्वप्नीलचे वडील फार एक्सायटेड होते. ती फारच सुंदर आहे. ती फार चांगल्या कुटुंबातील आहे. तू तिला एकदा भेटायला पाहिजे असे त्यांनी सांगितले. स्वप्नीलनेही एकदा भेटायला काय हरकत आहे असा विचार करून होकार दिला आणि त्यांनी एकमेकांचा नंबर घेतला आणि एकमेकांशी बोलले. काही दिवस फोनवर बोलल्यानंतर स्वप्नील आणि मृण्मयी यांनी भेटायचे ठरवले. भेटायचे ठरवले त्या दिवशी मृण्मयी महेश मांजरेकर यांचे शूट करत होती. ती त्याला पॅकअपचा वेळ सांगत होती आणि तो वेळ ती स्वप्नीलला फोनवर सांगत होता. शूट लांबत चालले होते आणि मृण्मयीच्या पॅकअपची वेळ सारखी बदलत होती. त्यामुळे ती फोनवर स्वप्नीलला वेळ बदलून सांगत होती. सारखी वेळ बदलत असल्याने त्यांनी अखेर आता भेटायला नको असे ठरवले. पण तेवढ्यात महेश मांजरेकर यांनी मृण्मयीला पॅकअप झाल्याचे सांगितले. पॅकअपचे समजल्यानंतर मृण्मयीने त्याला फोन केला आणि सांगितले की मला लेट होत आहे, तोवर तू 302 मधून किल्ली घे आणि घरी जाऊन बस, मी येते तोवर. स्वप्नील मृण्मयीला म्हणाला, आपण अजून भेटलो नाही, पहिल्यांदाच भेटतोय. मी त्याला काय म्हणून किल्ली मागू? त्यामुळे मी खालीच टाईमपास करतो 5 मिनिटे. त्याने मृण्मयीला पुन्हा फोन केला आणि खाली काहीच नाही, मी वर जाऊन बसतो असे सांगितले. मृण्मयी घरी आली आणि स्वप्नीलने तिच्यासाठी दार उघडले. त्याने तिला welcome केले. आपण दोघे लग्न करणार आहोत हे स्वप्नील आणि मृण्मयीला पुढच्या 5 सेकंदात कळले होते असे त्यांचे म्हणणे आहे. कधी कधी पहिल्यांदा भेटल्यानंतरही आपण किती वर्षांपासून भेटत आहोत असे वाटते अशीच काही फिलिंग स्वप्नीलला मृणालीला भेटल्यानंतर झाली होती. ती अगदी आपल्यासारखीच आहे हेही स्वप्नीलला लगेच जाणवले होते. लग्नगाठी स्वर्गात बांधल्या जातात अशा गोष्टीवर विश्वास नव्हता पण स्वप्नीलला पाहिल्यानंतर लग्न, घर, सुख काय असतं हे समजले असे मृणाली म्हणते. तर तुम्हाला मृणाली आणि स्वप्नील आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.